मी आज तरी काढलेली आहे दुधाची, त्याची मी तूप पाडणार आहे. तर बघून घ्या, हे बघा एवढी दुधाची थरी काढलेली होती. आता मी त्याचं तूप पाडणार आहे. आता याला चांगलं गरम तापू द्यायचे आणि तूप काढायचे त्याच्यात. बघा आता याला ताप मस्त होऊ द्यायचं आणि मग त्याच्यातून तूप काढायचं. मग मी तुम्हाला दाखवेल. तर मला लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या तुळशीचे पानं 3 ते 4 पानं टाकते आहे मी याच्यामध्ये. अगदी मस्त तूप पडतं. हे बघा मस्त शिजू द्यायचं. नंतर दाखवेन मी तुम्हाला झाल्यावर. असं झालेलं आहे तूप. मी आता त्याला गाळते आहे. तर 1 तास लागला त्याला पाडवायला तूप. मी ते गाळते. हे बघा असं गाळून घ्यायचं. त्याला परत गरम करून घ्यायचं अजून परत आणि मग गाळून घ्यायचं. असं मग पाडतात तुपला. असं गाळून घेतलेलं आहे तूप. हे बघा असं पाडून घेतलेलं आहे. याला गावरानी तूप म्हणतात, थरी काढलेलं. तर मला लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लय भारी. बाय.